हाय सगळ्यांना. बघा आरचीने मला काही सांगितलं आणायला. काय मागवलं का तुम्ही?
मोमोज फ्रायवाले.
हे बघा, हे मोमोज मागवले आरचीने फ्रायवाले. मोमोज आण म्हणे, तिला मोमोज आणून दिले तरी आता नखरे करते ते, असेच खाऊन तसेच खाऊन. कसे राहते मोमोज? मोमोज म्हणजे मोमोज. आता मी हे सॉक्स घालते. चाय म्हणली तू?
तुला तर म्हटलं आता मांडू का, नको म्हणली.
डोकं पण दुखून राहिलं माझं, का सांगू नका.
मांडून देऊ चाय? चाय नाही पिली म्हणूनच दुखत आहे.
चाय मग तर आता तुम्ही म्हटलं तू मांडत आहे तर मांडत असतील. आता म्हणते की नको, पण हे मोमोज कसे लागते बघू मी.
आता पण झालं असतं इतक्या वेळची.
अहो चांगले तर लागते, एवढं तर चांगले आहे.
हा?
काय झालं?
तुझा करतोस मांडू कसा आहे?
हो हो, एकच, जास्त मांडू नको.
किती कप?
अगं व्हेजिटेबल नाही आहे हे.
कोणते आहे?
हे
व्हेजिटेबल नाही त्याच्यात अंदर?
आहे ते म्हणजे आपण ऐकून आणतो ना गजानन मंदिर जेवढून, त्याच्या ह्याच्यात म्हणजे पत्तागोबी हेही चांगलेच आहे, तसेच आहे, पण हा कसा जास्त म्हणजे फ्राय नाही होऊ देत, पटकनच काढते हा.
त्याला म्हणायला पाहिजे होता पुरते तर.
याच्यावरती पूर्ण नरम नरम आहे.
मग टेस्ट टेस्ट मध्ये फरक राहते म्हणून आता.
हम्म, त्याच्याजवळचा टेस्ट चांगला आहे, मस्त
हम्म, मग आता बरोबर
खाऊशाच वाटते ते मस्त. हे कसं तेवढं टेस्टी नाही आहे. आता आणणारच नाही मी त्याच्याजवळचे.
झालं ना आता.
चला आरची काय करत आहे बघू आता. बघा आरची चाय मांडत आहे. जास्त नको मांडू, थोडंसंच मांड, एकच कप.
थोडंसंच मांडत आहे,
आणि का म्हणते बा, हे पाणी जास्त कशाला टाकले का? असं दुधाचे मांडायला पाहिजे नव्हतं,
थोडंसंच टाकलं पाणी. टाकू थोडंसं दूध.
मग जास्त होईल ना. एवढं काय मी चहा घेणार, तू घेशील? भांडे वगैरे घासून ठेवले आरचीने. चल बनव पटकन चाय ना, आणून द्या आता. <laughs> नको आता काही नाही खात बाप्पा मी. नाही मला नको आता, नको आता. पण तेवढं टेस्टी नाही मला, काही आवडले नाही ते ना, काही नाही. पण तरी पण मी एक खाल्ला ना. आता नाही का तिकडून आणून देईन तो. हा साईल असल्यावरच. चला आता बढिया चाय पिते. डोकं खूप दुखत आहे माझं, भारी भारी वाटत आहे डोका.
आता मग कोण खाय?
आता चाय वगैरे काही पेली नाही.
हे तळलेले याच्यात बी पाय कसं काळपट काळपट बराबर त्याचे कसे अजून बी काय विकते का? काडा काडा दिसते तर
काहीच नाही, फक्त मोमोसच स्टीम आणि हे फ्राय.
तेच तेल वापरत असं एकच.
काय माहिती.
हम्म, काळपट काळपट ते.
चला आता आजची चाय आणते, चाय पिते, डोकं फ्रेश करून घेते तोपर्यंत. चाय पिल्यानंतर डोकं थोडं बरं वाटेल. बघा आर्चीने चाय पण केलेला आहे. आता चहा पण घेते पिते. आता चहा पिल्यानंतर मूड आता फ्रेश होऊन जाईल. कोणाकडलं कार्ड आहे का? कधीचा आहे? किती तारखेचा आहे तो? किती तारखेचं लग्न आहे?
तारीख आहे सत्तावीस. धापड्याची पत्रिका आहे.
झालं, जास्त दूर नाही आहे, जवळच लग्न आहे. दोन दिवसावरच लग्न आहे आता.
दोन दोन पत्रिका आली आहे आम्हाला धापड्याची यावेळेस.
<laughs> जायचं आहे तुला उद्या लग्नाला? हे लग्नाला म्हणते, हळदीचं जेवण आहे ना उद्या, जाते?
चालली जा माझं
मी तर जाईनच ग, मी तर जाईनच.
मी नाही जात.
मी जाणार नाही उद्या, हळदीचा कार्यक्रम आहे तर जाणार नाही का? उद्या जाते हळदीला. हळदीचं जेवण आहे आणि उद्या हळदीचा कार्यक्रम, परवा लग परवा नाही, सॉरी, बुधवारचा लग्न आहे. सॉरी. चला आता हा चहा पिऊन घेते मी. साहिल, तुला एक पहेली विचारू? आ विचारते बघ. आ, हे उचल, मला इथे बसू दे. साहिलला पण थंडी लागत आहे आणि मला पण थंडी लागत आहे.
मी बाहेरून आलो आता.
बघ, हां, भगवान नाही का, अं, भगवान अं, समोरून बनवते.
हा. का?
ऐकून तर एक पहिली, भगवान समोरून बनवते आणि इन्सान मागून बनवते, तर काय आहे हे सांग तू. येते तुला?
काय म्हणली?
भगवान समोरून बनवते आणि इन्सान मागून बनवते, काय आहे? येते तुला? बघा, याला तर येत नाही.
थांबता थांबता.
तुम्हाला येत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही तू सांग ना काय आहे तर.
वस्तू आहे का आहे?
याला येईल तर हा सांगेल आणि तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये नक्कीच.
भगवान समोर बनवते, इंसान मागून बनवते.
हा, इन्सान मागून बनवते ना, भगवान समोरून बनवते.
बैलगाडी.
<laughs> हा, तर आता तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, हा राईट आहे की रॉंग आहे, सांगा नक्कीच कमेंट करून. आता आता हे तुमच्यावर आहे. <laughs> चला आता तुला कसं वाटतंय, थंडी लागत आहे?
तेच म्हणजे जॉबच्या पण
आता हे लोक हे हे पण सांगत ना, युट्यूब
तर माझ्या काय राईट आहे का रो?
युट्यूबवरही सांगत ना. आता पाहू ना आता कोणाकोणाचं राईट आहे रॉंग आहे. तुला
बैलगाडीच म्हणून त्यांनी सांगितलं आहे ना ऑलरेडी.
सांग, तुला थंडी लागत आहे?
हो.
बापरे, किती थंडा थंड झाला आहे रे. हात तर एवढे गार गार, नको रे बाबा.
हे पाय पाय फक्त पाय.
बापरे, किती थंड थंड आहे रे, एवढा थंडा का बाहेर.
मग तरी काय
तरी पण घरातल्या घरात तेवढी थंडी नाही. आम्ही गरम गरम हो तर किती थंडा घर आहे बापरे.
सोच ना आमचे का बॉडी थुंकते आता. इथाच कार पकडून लेटून असं पाकडल्यासारखा पोटल्यासारखा.
हो बापरे.
जो राहत नाही मी पाकडून कधी, त्याची गरज आहे.
तुमच्याकडे थंडी आहे का नक्कीच कमेंट करू. आमच्याकडे म्हणजे आहे नागपुरात तर तेवढी नाही आहे म्हणा थंडी. बाहेर निघाला तर थंडी लागते, आतमध्ये थंडी नाही.
बाहेर सोड, बाहेर नाही लावत म्हणजे आपल्या घरच्यातला.
अगं आई, आई, अरे माझे केस, माझे केस केस सोड.
हो, घरच्या घरी नाही, बाहेरून थंडी आहे.
तर मग स्वेटर घालायचं ना.
घातला तरी थंडी लागत आहे.
घातलं हा तर मग आता घालून बस ना. ना हाफ कपडे कशाला घालते?
घातला ना.
बघा याच्या अंगात कपडे, हाफ कपडे आहे, हाफ कपडे. थंडी वाजन का नाही वाजन मग? ए बाई जेवण जेवण करते आता. जेवण किती थंड वाजते रे बाबा,
बरोबर टाकलं. कान काय
खूपच थंडागार पडलेला आहे साहिल.
काय प्रकार?
थंबनेल भेटला तुला ना थंडागार पडला. साहिल खूप थंडगार पडलाय.
चला आता जेवण वगैरे करते आम्ही आता. चल साहिल जेवण करायला ये.